महाजन यांच्या प्रवेशामुळे.
वरती करताय लाईव्ह होतोय.
मी सुरुवातीलाच आदरणीय प्रकाश महाजनजींचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी शिवसेनेवर आणि माझ्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि आज त्यांचा अधिकृतपणे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे, जवळून त्यांची कार्यपद्धती पाहिलेली आहे. ते मुळातले शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले, प्रभावित झालेले शिवसैनिक आणि त्यांना जे जी जबाबदारी त्या त्या काळात दिली ती त्यांनी अतिशय सकारात्मकतेने जबाबदा जबाबदारीने पार पाडली आणि सर्वसामान्य माणसाचं काम आणि सर्वसामान्य माणसाच्या अडचणी सर्वसामान्य कार्यकर्ता बनूनच सोडवू शकतो हे त्यांनी दाखवलं. त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या, पदं होती, प्रवक्ते होते, उपनेते होते, परंतु त्यांनी कधीही पदाचा असा मोठेपणा दाखवला नाही आणि त्यांचे अनेक ते प्रवक्ते उत्कृष्ट वक्ते आहेत, प्रवक्ते आहेत. अनेक वेळा मी त्यांना जेव्हा जेव्हा मला संधी मिळाली तेव्हा ऐकलेलं आहे. अतिशय संयमीपणे आणि मुद्देसूदपणे राजकीय क्षेत्रामध्ये संयम महत्त्वाचा असतो आणि काही लोक सनसनाटी पसरवण्यासाठी खालच्या पातळीवरची वक्तव्य करत असतात, परंतु प्रकाश महाजनजी यांनी कधीही बोलताना आपली गरिमा किंवा जे काही राजकारणामध्ये काही पथ्य पाळायची असतात ती सोडली नाहीत आणि त्यामुळे नेहमीच मला त्यांचं बोलणं आणि त्यांचं वक्तव्य जे आहे, वक्तृत्व आणि कर्तृत्व याबद्दल आदर होता आणि आता ते माझ्यासोबत शिवसेनेमध्ये काम करतायत याचा मला आनंद आहे मनस्वी. आणि गेले त्यांनी याचाही उल्लेख केला की अडीच वर्षाचा मुख्यमंत्रीपदाचा काळ आणि गेले अनेक वर्षांचा माझा राजकीय सामाजिक जो प्रवास आहे तोही त्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री असताना देखील किंबहुना आताही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय याची जाणीव मला आहे आणि म्हणूनच आज त्यांनी देखील त्याचा उल्लेख केलेला आहे. गेल्या अनेक आता गेल्या काही कालावधीमध्ये अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत. बाळासाहेबांची विचारधारा आम्ही पुढे घेऊन चाललो आहे, आनंद दिघे साहेबांची शिकवण आम्ही पुढे घेऊन चाललो आहे आणि विकासाचा अजेंडा जो आहे तो आम्ही पुढे घेऊन चाललो आहे. लोकांच्या जीवनामध्ये सरकारच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून आमूलाग्र बदल घडला पाहिजे, या राज्याचा विकास झाला पाहिजे, हे राज्य पुढे गेलं पाहिजे, देश पुढे जातोय, देश आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली पुढे जातोय आणि महाराष्ट्राचं देखील योगदान त्यामध्ये मोठं असलं पाहिजे, अशा प्रकारची भावना आमची आहे आणि म्हणून आम्ही ते काम करतोय. आता प्रकाशजी आल्यामुळे आणखी या शिवसेनेच्या कामाला बळ मिळेल आणि शिवसेना अधिक मजबूत या ठिकाणी होईल. आणि त्यांनी येताना मला सांगितलं काल की मला मी म्हणालो काय तुमची अपेक्षा आहे, मला म्हणाले काही अपेक्षा माझी नाही, माझी कुठलीही अटी शर्ती नाहीत आणि कुठल्याही अटी शर्तीविना येणारा नेता प्रकाश महाजन यांच्या रूपाने मी पाहिला आहे. त्यामुळे ते यापुढे अतिशय निस्वार्थी भावनेने शिवसेना वाढीचं काम करतील. त्यांच्या येण्याने शिवसेना बळकट होईल, शिवसेना मजबूत होईल आणि आमच्या कार्यकर्त्यांना देखील त्यांच्या अनुभवाचा लाभ या ठिकाणी मिळेल, मार्गदर्शन आमच्या कार्यकर्त्यांना मिळेल आणि शिवसेनेची भूमिका अधिक प्रभावीपणे, शिवसेना काम करणारा पक्ष आहे, लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारा पक्ष आहे आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेचं काम अधिक प्रभावीपणे ते आपल्यासमोर देखील मांडतील, जनतेसमोर देखील मांडतील आणि म्हणून मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो.
सर, महाराष्ट्राचा जो आहे खरा हिंदुत्ववादी नेता एकच उरलेला आहे असं देखील
साहेब, ते एक चांगले वक्ते आहेत, ते एक चांगले वक्ते आहेत. आता इतका चांगला वक्ते,
प्रवक्ते प्रवक्ते
जे आहे ते म्हणण्यात आहे.
प्रवक्ते पदासाठी एक चांगले वक्ते आहेत, ते चांगले एक वक्ते आहेत.
पदासाठी आपण त्यांची नियुक्ती करणार आहात.
हा, ते वक्ते म्हणून, प्रवक्ते म्हणून ते चांगली भूमिका निभावतील आणि त्यांना जी काही जबाबदारी पूर्वी होती त्या जबाबदारी प्रमाणे त्यांना संघटनेची देखील जबाबदारी दिली जाईल.
एक प्रवक्ते म्हणून आता शिंदे.
पण या शिवसेनेच्या कामाची जी काही पोचपावती जनतेने आम्हाला दिली आहे आणि यापुढे देखील शिवसेनेचं काम अधिक प्रभावीपणे, संघटनेचं काम, आमच्या आपल्या पक्षाचं काम अधिक प्रभावीपणे ते लोकांसमोर घेऊन जातील, अशा प्रकारची खात्री आहे मला.
सर, हिंदुत्ववादी एक नेता महाराष्ट्र हिंदुत्ववादी एकच नेता राहिला महाराष्ट्रात असं देखील प्रकाश महाजन यांनी सांगितलं. कुठेतरी छत्रपती संभाजीनगरच्या प्रवेशानंतर हा प्रवेश लक्षवेधी ठरताना पाहायला.
नाही, खरं म्हणजे आपली विचारधारा आहे, बाळासाहेबांची विचारधारा घेऊन आम्ही पुढे जातोय. त्यामुळे विचारधारेशी आम्ही बांधील आहोत. ज्यांनी विचारधारेशी प्रतारणा केली त्यांना लोकांनी त्यांची जागा दाखवली. मग झालेल्या लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, झालेल्या नगर परिषदा असू द्या आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये देखील बाळासाहेबांचे विचारच आम्ही घेऊन आणि विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे चाललो आहे आणि त्यामध्ये देखील महायुती प्रचंड मताधिक्याने विजयी होईल.
सर, आज सकाळी आपली आणि रवींद्र चव्हाण यांची भेट झाली, तिसरी भेट होती आणि गेल्या म्हणजे भेटी तर आता होणारच आहे, तर काय नेमकं विषय कशा
तिसरी भेट होती ही.
आता रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या खांद्यावर धुरा आहे भारतीय जनता पक्षाची.
प्रकारे?
आणि शिवसेना आणि भाजपा हे जी युती आहे ती विचारांची युती आहे. बाळासाहेबांनी, अटलजींनी, अडवाणीजींनी केलेली युती आहे. आता हे एन डी ए सरकार जे आहे ते इथे महायुतीचं आहे. हे एन डी ए गठबंधन आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पुढं घेऊन मजबूतीने जात आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देखील या ज्या काही बैठका आहेत या युतीच्या होत आहेत आणि महायुतीने आम्ही लढणार आहोत, महायुतीने आम्ही जिंकणार आहोत.
सर, मुंबईमध्ये
तर
साहेब, कल्याण
शंभर
जागा वाटप मुंबईतलं
डोंबिवली आणि ठाण्याचा तिढा सुटलेला
जागेची मागणी होती.
फायनल झालेलं आहे
आहे. कल्याण डोंबिवली आणि ठाणे.
जवळपास जवळपास अंतिम टप्प्यात आहे, जवळपास अंतिम टप्प्यात आहे आणि महायुती होईल आणि महायुती या निवडणुकांना अतिशय प्रभावीपणे समोर जाईल.
तर मुंबईमध्ये शंभर जागेची मागणी
साहेब, नवी मुंबई
आणि मीरा भाईंदर
केली होती, कुठेतरी एकशे
नवी मुंबई नवी मुंबई आणि मीरा भाईंदर इकडे
सर,
चाळीस जागा भाजपला
देखील अंतिम टप्प्यात
नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या
जाते.
इथे देखील अंतिम टप्प्यात चर्चा आलेली आहे.
ठिकाणी नेमकं.
त्याच्यात पण चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे. आणि आमची युती जी आहे ना, युती आमची सत्तेसाठी झालेली नाही, खुर्चीसाठी झालेली नाही, स्वार्थासाठी झालेली नाही. आता काय काय युत्या आघाड्या होत आहेत ते फक्त खुर्ची आणि स्वार्थ, सत्ता यापेक्षा दुसरं काही नाही आणि अस्तित्व टिकवण्यासाठी जे काही करतायत. आता काही लोक नवीन नवीन युत्या करतायत, काही लोकांना काही लोकांनी अगोदर पण त्याचा अनुभव घेतलेला आहे,
तरी मगाशी मगाशी
सर, मुंबईमध्ये पाहिलं तर
अनुभव घेतला आहे.
तरी पण
आता नवीन अनुभव पुन्हा घेण्याची घेण्यासाठी ते एकत्र आलेले आहेत. माझ्या
मगा मगा मगाशी यांनी प- प- प्रतिक्रिया देताना म्हटलं की दोन ठाकरे बंधूंना चंदूमामाने एकत्र आणलं, पण याआधी ते रशीद मामूला भेटले होते. म्हणजे कुठेतरी हिंदुत्व सोडून, मराठी माणसाला सोडून आता एक वेगळ्याच युतीसाठी ते पुढे आलेले.
हा ते तर सर्वश्रुत आहे ना. आणि त्यांनी देखील यापूर्वी, म्हणून मी म्हणालो की ज्यांचा उल्लेख प्रकाशजींनी केला त्यांनी यापूर्वी देखील त्याचा अनुभव घेतलेला आहे. पुढच्याला ठेच मागचा शहाणा असं होतं, पण ते आता माहीत नाही मला.
सर, एक एक महत्वाचा प्रश्न, काल मीनाक्षी शिंदे मीनाक्षी शिंदे यांनी काल त्यांनी राजीनामा काल अचानक दिला तडकाफडकी.
सर सर मीनाक्षी शिंदे मीनाक्षी शिंदे नाराज आहे कुठेतरी, पक्षाचा राजीनामा दिलेला आहे, पदाचा राजीनामा दिलेला आहे.
आपलं काही आपलं काही बोलणं झालं का?
मी त्यांना फोन केलेला आहे आणि त्या मला भेटणार आहेत आणि त्याच्यामध्ये चर्चा होईल आणि बिलकुल आहे शिवसेना परिवारातला विषय आहे, त्यामुळे त्याला काही लोकांनी त्याला खूप जास्ती हे केलेलं आहे, पण शेवटी हे परिवारातला विषय, आमच्या कुटुंबातला विषय आहे.
तर मुंबईमध्ये शंभर
Sir, Hindi Hindi
साहेब, तो
जागेची मागणी केली होती, त्यापैकी सत्याऐंशी जागा आपल्या वाट्यावरती, त्या एकशे चाळीस भाजपला.
Hindi.
काय वाटतं, येणाऱ्या शंभर जागेसाठी काय प्रयत्न असणार?
नाही, याच्यामध्ये स सन्मानजनक युती होईल. मुख्यमंत्री महोदय स्वतः दररोज त्याचा आढावा घेत आहेत. माझी आणि त्यांची भेट झाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या युतीसाठी आणि ते देखील प्रत्येक महापालिकेची टीम स्वतः बोलवत आहेत आणि युतीच्याबद्दल विचारणा करतायत. युती झाली पाहिजे असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री महोदयांचे आहेत. त्यामुळे युती अतिशय सन्मानजनक होईल आणि महायुती ने आम्ही लढू आणि महायुतीने आम्ही जिंकू. कारण नगर परिषदेमध्ये पाहिलं तर महाविकास आघाडी गायब होती, त्यांनी पराभव स्वीकारला होता, मान्य केला होता आणि म्हणून आता या निवडणुकीमध्ये देखील म्हणजे लोक लो कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणारा पक्ष जो आहे तो कोण आहे हे या महाराष्ट्राने पाहिलं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये देखील काही वेगळं असं होणार नाही, महायुतीच जिंकेल.
तर रवींद्र धंगेकर देखील आलेले आहेत पुण्यातला विषय घेऊन, ते देखील कुठे त्यांचे कार्यकर्ते.
एक वाट ठाण्यात
ठीक आहे ना, ते आले ते आता त्यांच्या युतीचं चर्चा चालू आहे ना, ते येणारच ना.
तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहेत, आतापासून विलिनीकरण सुरुवात झाली आहे का?
साहेब, अर्ज उमेदवारी अर्ज भरायला उमेदवारी अर्ज भरायला काही काळच उरलेला आहे, त्यामुळे ल- कधी कधी
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहेत.
उमेदवारी अर्ज भरायच्या अगोदर सगळ्या गोष्टी होतील आणि सगळ्या बातम्या तुम्हाला मिळतील.
कधीपर्यंत युती डिक्लेअर होईल?
धन्यवाद.
सर sir sir दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
Hindi, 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 Hindi short में, हिंदी शॉर्ट में, हिंदी शॉर्ट में.
सर, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
हाँ, आज
राष्ट्रवादी आतापासून
राष्ट्रवादी एकत्र.
आज
विलिनीकरण सुरू झालंय का राष्ट्रवादी?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
आ आज
आज प्रकाश महाजन जी ने शिवसेना में प्रवेश किया है.
अरे यार.
आज सम्माननीय प्रकाश महाजन जी, इन्होंने शिवसेना में प्रवेश किया है. उनका मैं शिवसेना में स्वागत करता हूं, उनका अभिनंदन करता हूं. एक अच्छे नेता, अच्छे प्रवक्ता के रूप में उन्होंने काम किया है और जभी जभी जो जो जिम्मेदारी उनको दी गई उसको पूरी तरह उन्होंने ईमानदारी से निभाया है, जिम्मेदारी से निभाया है. और मुझे खुशी है कि ऐसा सीनियर लीडर जो बहुत ही राजनीति में मैच्योर्ड है और आ, हमेशा उन्होंने मैच्योरिटी का प्रमाण दिया है अपने वक्तव्य में से और अपने काम में से. इसलिए शिवसेना की ताकत और बढ़ेगी और शिवसेना के कार्यकर्ताओं को उनका मार्गदर्शन भी मिलेगा और शिवसेना की जो काम करने की पद्धति है, शिवसेना ने जो काम किया है उसको प्रभावी ढंग से आप तक भी पहुंचाएंगे और जनता तक भी पहुंचाएंगे. इसलिए जो काम ढाई साल में मुख्यमंत्री के रूप में मैंने किया, पिछले साढ़े तीन साल में इस राज्य में काम हो रहा है या पिछले कई सालों में काम हो रहा है, इस इनका इसका भी जिक्र प्रकाश जी ने किया है. उसे मुझे खुशी है कि मेरे काम से वो प्रभावित हुए हैं और प्रभावित होकर उन्होंने शिवसेना ज्वाइन की है. मैं जब मुख्यमंत्री था तब भी कार्यकर्ता के रूप में मैंने काम किया है, मैं आज भी कार्यकर्ता के रूप में काम करता हूं और कल भी कार्यकर्ता के रूप में काम करता रहूंगा. शिवसेना ये पार्टी जो है बाला साहब ठाकरे जी की विचारधारा को आगे बढ़ा रही है और इसमें कोई भी मालिक नहीं है, कोई नौकर नहीं है. ये कार्यकर्ताओं की पार्टी है, कार्यकर्ताओं का सम्मान बढ़ाने वाली पार्टी है और इसलिए सही समय में सही उन्होंने निर्णय लिया है और इसलिए शिवसेना मजबूत होगी और प्रकाश जी का मार्गदर्शन हमारे कार्यकर्ता को मिलेगा.
सर, दोनों राष्ट्रवादी
धन्यवाद.
सर, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहे, कुठं वाटतं एकंदरीत
एक साथ आ रहे हैं, दोनों राष्ट्रवादी एक साथ आ रही है. शरद पवार हो, अजित पवार हो, दोनों एक
दोन राष्ट्रवादी एकत्र येत
येणाऱ्या
साथ आ रहे हैं.
आहेत.
काळात युती
अभी
आघाडी.
होणार का?
इसकी इसकी जानकारी मुझे नहीं है. अभी जब तक ये जब निर्णय होगा तब इसके ऊपर बयान करा.
मराठीमध्ये मरा- मराठीमध्ये हाच प्रश्न
मराठी, मराठी. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र
नाही,
मराठीमध्ये, दोन्ही राष्ट्रवादी
येतात.
मला मला याची माहिती नाही आहे आणि या बाबतीमध्ये मी माहिती घेऊन बोलतो.
एकत्र येतात. हम्म.
ठीक.
धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you.